ग्रामीण भागातून amravati शहरात शिक्षणासाठी आलेल्या एका होतकरू अभियांत्रिकी विद्यार्थिनींनी आकांक्षा बोबडेच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट आला आहे. या प्रकरणात आरोपीला फाशी देण्याची आणि आणखी एका व्यक्तीचा सहभाग असल्याचा नातेवाईकांनी आरोप करत आज शेकडोंच्या संख्येने एकत्रित येत 'एल्गार' पुकारला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि नातेवाईकांच्या नेमक्या काय मागण्या आहेत, पाहूया या सविस्तर बातमीमध्ये.
amravati शहरात उच्च शिक्षण घेण्यासाठी आलेल्या आणि अभियांत्रिकीच्या दुसऱ्या वर्षात शिकत असलेल्या आकांक्षा बोबडे हिचा gadgenagar police station हद्दीतील एका भाड्याच्या खोलीत गळफास घेतल्याची घटना घडली होती. सुरुवातीला हे प्रकरण आत्महत्येचं वाटत असलं तरी शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालाने याला वेगळेच वळण दिलेत. आकांक्षाच्या मस्तकात मार लागल्याचं या अहवालात नमूद करण्यात आल्याने हे आत्महत्येचे प्रकरण नसून हत्येचे असल्याचा संशय बळावलाय. या प्रकरणानंतर गाडगेनगर पोलिसांनी मृतक आकांक्षाच्या नातेवाईकांच्या तक्रारीवरनं प्रतीक हिवसे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलेत. मात्र आता पुन्हा या प्रकरणात मृतक आकांक्षाच्या नातेवाईकांसह समाज बांधवांनी आक्षेप घेतला आहे. मंगळवारी सकाळी शेकडोंच्या संख्येने नागरिक थेट गाडगेनगर पोलीस स्टेशनला धडकलेत आणि आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्यात. आकांक्षाच्या हत्या प्रकरणात प्रतीकच्या मित्राचाही समावेश असून त्यालाही तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करत मोठा रोष व्यक्त करण्यात आलाय. काही वेळाने नातेवाईकांसह शेकडो नागरिकांनी पोलीस आयुक्त कार्यालयात गाठले आणि पोलीस आयुक्त तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या निवेदनातून प्रमुख मागण्या स्पष्ट करण्यात आल्या आहेत. या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, प्रकरण जलद गतीने न्यायालयात सुरू करण्यात यावे, प्रतीकसोबत असलेल्या त्याच्या दुसऱ्या मित्रालाही तत्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी, घरमालकीचीही कसून चौकशी करण्यात यावी. निवेदन देतेवेळी मृतक आकांक्षाचे नातेवाईक, महिला आणि शेकडो नागरिक उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी करत आणि संतप्त भावना व्यक्त करत त्यांनी आपल्या मागण्या सरकार आणि प्रशासनासमोर मांडल्या.
आकांक्षा बोबडे हत्याकांडने नवीन रूप घेतलेले आहे. आतापर्यंत आकांक्षा बोबडे हिने आत्महत्या केली, परंतु आकांक्षा बोबडेच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिने आत्महत्या केली नसून तिची हत्या झालेली आहे असे सिद्ध झाले आहे. या संदर्भात गाडगेनगर पोलीस स्टेशन आता संपूर्ण तपास करत आहे. आकांक्षाची तिच्याच राहणाऱ्या रूममध्ये हत्या कशी झाली, ही मर्डर मिस्ट्री काय आहे, आता गाडगेनगर पोलीस या घटनेचा तपास करत आहे. याचे तपास अधिकारी गायतोंडे यांच्याकडून हे तपास सुरू आहे. मी कॅमेरा पर्सन सोबत Hitesh Shinde, City news Amravati.
आकांक्षा बोबडे मृत्यू प्रकरणाने amravatiमध्ये संतापाची लाट उसळली आहे. निष्पाप आकांक्षाला न्याय मिळावा याकरिता तिचे नातेवाईक आणि समाजबांधव रस्त्यावर उतरले आहेत. दोन आरोपींना फाशी द्या, जलद गतीने न्यायालयात सुनावणी घ्या आणि या प्रकरणातील प्रत्येक दोषीला कठोर शिक्षा द्या, अशी त्यांची मागणी आहे. आता प्रशासन आणि पोलीस या प्रकरणात पुढील काय पावले उचलतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.